नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी कथा कादंबरी या चॅनेलवर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा सोबतच बेल आयकॉनलाही प्रेस करा जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल चला तर आजच्या कथेला सुरुवात करूया आजच्या कथेचे नाव आहे आईची गोधडी संध्याकाळी बाल्कनीत बसलो होतो सूर्य नुकताच होत होता छानगार वारा सुटला होता वातावरण अगदी मस्त होतं का कोणास ठाऊक गरम गरम बटाटे वडे खायची इच्छा उफाळून आली गायत्री माझी बायको ला विचारल की गरम गरम बटाटे वडे खाणार का म्हणून नाक्यावर मंगेशवडे वाल्याकडे अगदी गरमागरम आणि टेस्टी ताजे बटाटे वडे मिळतात संध्याकाळी या वेळेला गायत्रीला सुद्धा बटाटे वडा आवडतो ती हो म्हणाली मी कपडे चढवले आणि खाली उतरलो खरं तर काही कारण नाही पण सहज विचाराला आई मला बटाटे वडा खाण्याची इच्छा झाली आहे हे समजल्यावर लगेच तयारीलाही लागली असती आणि अर्ध्या तासाच्या गरमागरम बटाटे वडे आणि चहा समोर असता आईची माया तिची मुलाला खायची इच्छा झाली आणि त्या अन्नपूर्णेने ती पूर्ण केली नाही असे कधीच झाले नाही बटाटे वडे घेऊन घरी आलो गायत्रीने चहा करायलाच टाकला होता दोघांनीही मिळून अगदी आनंदात वड्यांवर ताव मारला आणि चहा ढोसला मन अगदी तृप्त झालं रात्री झोपताना मी गायत्रीला माझी आवडती गोधडी काढायला सांगितली आईने माझ्यासाठी प्रेमाने तिच्या जुन्या साड्यापासून बनवलेली गोधडी तलम तरी ही आश्चर्यकारकपणे कारकपणे उगदार आईच्या कुशीत शिरल्याची जाणीव करून देणारी ती गोधडी जादूची गोधडी आज पुन्हा अंगावर घ्यावीशी वाटली ती गोधडी पूर्वी लहान असताना अशी साईची उगदार गोधडी घेऊन मी बाबा जवळ झोपायचो रात्री झोपताना बाबांनी गोष्ट सांगायची आणि आईच्या त्या उबदार गोधडीत गोष्ट ऐकता ऐकता कधी झोप लागायची ते कळायचंच नाही आज कितीतरी वर्षांनी झोपताना आईची गोधडी पांघरून घ्यावीशी वाटली तलम आणि उबदार अशी आईच्या कुशीत शिरल्या सारखे वाटले एकदम सर्व भीती काळजी त्रास कुठच्या कुठे पळून गेला सगळं हलक हलक वाटायला लागलं मनात आनंद दाटून आला आई प्रेमाने माझ्या केसांना तेल लावत आहे असे वाटत होते आईच्या तोंडून तिच्या आवडत्या गाण्याची लकेर आली अंगावर पांघरून घेऊन या काळे देवाजीच्या मांडीवर ब्राह्मण झोपले लाख चांदण्यांचे डोळे उघडे ठेवून पिता तो जगाचा आहे जागत अजूनही प्रेमाची उब भासत होती मला गुंगी लागली झोपेने कधी ग्रासले ते कळलेच नाही मित्रांनो तुम्हाला ही कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनलाही प्रेस करा जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल धन्यवाद